नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
मेठलनगर घाडगेनगर येथील रहिवासी मूलभूत सुविधापासून वंचित. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला वार्ड क्रमांक तेरा आणि वार्ड क्रमांक चोवीस मधील रस्त्याच्या दुतर्फा गटार तुंबल्याने नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. मागील अनेक वर्षापासून मेठलनगर घाडगेनगर येथील स्थानिक नागरिकांना आपल्या मूलभूत सुविधापासून वंचित राहावे लागत आहे. या संदर्भात काँग्रेसचे सुभाष सरवदे यांनी पालिका प्रशासनाला लेखी तक्रार करून देखील यावर उपाय करण्यात आलेला नाही. खराब रस्ते, तुटलेले ड्रेनेज टाक्या, तुंबलेले गटारीतून जलवाहिनी या सर्व गोष्टीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावर लवकर तोडगा निघाला नाही तर मोठे आंदोलन करू, असा इशारा सरवदे यांनी दिला आहे.
मी सुभाष लक्ष्मण सरवदे, काँग्रेस अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचा शहर उपाध्यक्ष. या नात्याने मी अ, असं सांगू इच्छितो की मेठलनगर आणि घाडगेनगर, जे घाडगेनगर शाखेपासून ते थेट दादासाहेब कांबळेच्या घरापर्यंत जो मधला रस्ता गेलेला आहे, त्या दोन्हीच्या बा बाजूंना जे गटर गेलेले, सांडपाण्याचे जे गटर गेलेले आहेत, त्या गटरमध्ये अ, अशी अवस्था झालेली आहे की पाय जायला मार्ग नाही आहे, सांडपाणी घाण वगैरे जायला मार्ग नाही आणि ते तुंबून त्याचं पाणी बाहेर येतं आणि आजूबाजूच्या परिसराच्या घरांमध्ये जातं आणि त्यांनी दुर्गंधी अशी पसरली की इथं रोगराई श- होऊन काहींचा अ, अ, दुर्घटना, दुर्दैवी दुर्घटना घ- घडण्याची शक्यता आहे. त्यामुळं मी वारंवार पत्रव्यवहार नगरपालिकेला करून करून आणि संपर्क साधूनसुद्धा हे अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. तर याच्यावरती त्वरित कारवाई करावी नगरपालिकेने, अशी मी आपणास विनंती करतो. अठरा चार दोन हजार तेवीसला हे मी पत्र नगरपालिकेला सादर केलेलं आहे. इथं चेंबराची पण दुरावस्था झालेली आहे, गटराची पण दुरावस्था झालेली आहे. हे लवकरात लवकर अ, नगरपालिकेने अ, दखलंदाजी घेऊन कारवाई करावी, अन्यथा मी उपोषणाला बसण्याची तयारी ठेवतोय.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.